शुभविवाह या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या भागामध्ये भूमीला सापाची चाहूल लागलेली असते. भूमी त्या दिशेने पाहत असते तोपर्यंत सरसर करत साप तिच्या दिशेने येत असतो. आता भूमीला समोर मृत्यू दिसत असतो आणि या सगळ्यातून कसा आपला बचाव करायचा याची भूमीला चिंता पडलेली असते. तोपर्यंत इकडे माधवरावांनी अखंड नामस्मरण चालू ठेवलेलं असतं. काहीही झालं तरी माझ्या भूमीला जोपर्यंत सुखरूप आई तू घेऊन येत नाहीस तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी तुझा अखंड नामस्मरण आणि हा जागर सुरू ठेवणार असं म्हणत माधवराव आता आई योगेश्वरीचा जागर घालत असतात. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगत असते, आता या सगळ्यामध्ये आकाशला भूमी भेटली काय किंवा नाही भेटली काय आपल्याला कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाहीये, कारण आकाशला भूमी भेटली नाही तरी पण चांगलं आहे आणि भेटली तरी सुद्धा ती मृत अवस्थेतच मिळणार आहे, तिचा काही आता निभाव लागणार नाही. हे सगळं चालू असताना पौर्णिमा म्हणायला लागते, मला काहीतरी जळाल्याचा वास येतोय असं म्हटल्यावर ती धावत पळत पौर्णिमा आणि रागिणी यात कसला वास येतोय म्हणून पाहतात तर या सगळ्यामध्ये रागिणीने जी भाजी बनवलेली असते ती भाजी पूर्णपणे जळालेली असते. पौर्णिमा म्हणते, आई या सगळ्यामध्ये तुमची भाजी जळणं हा कसला अपशकून नसेल ना, आत्ता पुन्हा तुमचा प्लॅन फ्लॉप तर नाही ना होणार असं म्हटल्यावर ती आता इकडे रागिणी चिडते. रागारागात रागिणी आता मात्र पौर्णिमाकडे पाहायला लागते. पौर्णिमा घाबरते. तोपर्यंत आकाश आता त्या लोकेशनचा मागोवा घेत घेत आता त्या लोकेशनपर्यंत पोहोचतो. तिकडे आता रंगबावडी आणि आता पावनझुला असे दोन लोकेशन असतात. आकाश खूपच कन्फ्यूज होतो कारण मोबाईलचं लोकेशन हे फिरतं असतं, कारण तो मोबाईल त्या लोकांनी नको त्या ठिकाणी मुद्दाम टाकलेला असतो की लोकेशनला या सगळ्यामध्ये आकाशला कन्फ्यूज करता यावं आणि त्यामुळे आकाशला ते लोकेशन काही सापडत नसतं. मग त्याच वेळेला आकाश खूप कन्फ्यूज होतो, आता इकडे जाऊ की तिकडे जाऊ हा विचार तो करत असतो आणि याच वेळेला आई योगेश्वरी आकाशच्या मदतीला धावून येणार असते आकाशला कन्फ्यूज अवस्थेमधून काढायला. जवळच भूमी असते आणि तिच्या दिशेने आता सरसर करत साप येताना बघून तिला खूप भीती वाटत असते. ती आई योगेश्वरीचा धावा करत असते. इकडे भूमी आई योगेश्वरीचा धावा करते, तिकडे माधवरावांनी धावा करत आता मात्र आई योगेश्वरीची प्रार्थना करत असतात. सगळीकडून आई योगेश्वरी मदतीला भूमीच्या धावून यायला निघालेली असते. प्रत्यक्षरित्या आता आकाशला दर्शन देत आई योगेश्वरी या संकटातून त्याला बाहेर काढणार असते आणि प्रत्यक्षात समोर मृत्यू दिसल्यामुळे भूमीची बोलती बंद झालेली असते आणि आता भूमी आपला हात त्या हतकडीमधून सोडवण्याचा जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असते.
सगळीकडून सिच्युएशन एकदम निगेटिव्ह झालेली असते, ती क्षणात पॉझिटिव्ह होते ज्या वेळेला आकाशच्या पाठीवरती आई योगेश्वरीचा थाप पडते. आकाश मागे वळून बघतो, तुम्ही तुम्ही कोण? यावरती मग मात्र आता ती बाई म्हणायला लागते, तू इतक्या जंगलामध्ये काय करतोयस? यावरती आकाश म्हणतो, मी इकडे शोधायला आलेलो आहे. यावरती आता ती बाई सांगायला लागते, इकडून उजवीकडून वळ आणि सरळ तडक निघून जा, तुला तू ज्या ठिकाणी शोधत आहेस ते ठिकाण सापडेल. असं म्हटल्यावरती ती बाई तिकडून निघून पण जाते. आता मात्र आकाश अस्वस्थ होतो, कोण होती ही बाई, आपल्याला काय सांगितलंय? पण ठीक आहे ना, हिला या जंगलातली माहिती आहे, आपण हिने जे सगळं सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे जाऊया. असं म्हणत आता मात्र आकाश त्या बाईने जिथे जिथे सांगितलेलं आहे जायला तिथे तिथे आता जायला लागतो. आणि त्याच दिशेने निघत असताना भूमी तिकडेच असते. भूमी जोरात आवाज देत असते, आकाश आकाश असं म्हणत भूमी आता आवाज देत असते. आकाश भूमीपर्यंत पोहोचतो, पण समोर उभं असलेलं संकट खूप भयानक असतं. भूमीच्या समोर असते ते म्हणजे साप आणि भूमीच्या समोर आता मृत्यू साक्षात उभा असतो. इकडे रागिणी खूप चिडलेली असते. त्यातच आता पौर्णिमा आणि अभिजित काहीतरी बोलणार आणि या सगळ्यामध्ये तिला आता पुन्हा एकदा अपशकून होण्याची शंका वाटायला लागते. म्हणून चिडलेली रागिणी जोरात किंचाळते, गप्प बसा गप्प बसा आणि इथून दोघांनी चालते व्हा. असं म्हणत रागिणी आता त्या दोघांना तिकडून जाण्यासाठी सांगते. रागिणीने दोघांना जायला सांगितले, ते दोघं जण बाहेर येतात. तोपर्यंत आकाश पाहतो की भूमीच्या दिशेने एक साप सरपटत सरपटत चाललेला आहे. मग आकाश त्या दिशेने निघतो आणि आता इकडे आई योगेश्वरीचा धावा चालू असतो. आई योगेश्वरी धावा करत असते आणि आता आई योगेश्वरीचं जागर चालू असतो. फायनली आकाश तिकडे पोहोचतो, एक मोठी काठी घेतो. तो साप भूमीवरती वार करणार तोपर्यंत आकाश त्या सापापर्यंत पोहोचतो. सापापर्यंत पोहोचल्यावरती तो या सगळ्यामध्ये तिथपर्यंत येतो आणि भूमीला शांत करण्याचा प्रयत्न करत त्या सापाच्याकडे एक काठी, अशी काठी हळूच सरकवतो. काठी सरकवल्यावरती इकडे आता तो साप त्या काठीला असंच काहीतरी समजून गोल गोल त्याच्याभोवती गुंडाळतो. त्याच्याभोवती गोल गोल गुंडाळल्यावरती आता मात्र साप त्या काठीवरती चढायला लागतो आणि आता भूमीपासून साप पूर्णपणे लांब जातो. आकाशने भूमीचा जीव वाचवलेला असतो. भूमी आणि आकाश दोघं एकमेकांच्या सोबत असतात. मग मात्र आकाश भूमीकडे येतो आणि भूमी तू ठीक आहेस ना असं म्हणत भूमीला या सगळ्यामध्ये बोलायला लागतो. भूमी म्हणते, आकाश तू असताना मला काही होणार नाही, ही गोष्ट मला ठामपणे माहिती आहे, तू मला काहीच होऊ देणार नाहीयेस. असं म्हणत भूमी आकाशला मिठी मारायला लागते. आणि खरं सांगू का आकाश, तर मला खात्री होती काहीही झालं तरी तू मला वाचवण्यासाठी नक्की येशील आणि या सगळ्यामध्ये तसंच घडलं. यावरती आकाश म्हणतो, तू ठीक आहेस ना? भूमी सांगते, मी तर ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये मला माझी चिंता नाहीये, मला माझ्या बाळाची चिंता आहे. इथून सुखरूप काढून मला बाळाला आणि मला सुखरूप ने. आकाश म्हणतो, तुला, बाळाला, मला कुणालाच काही होणार नाही असं म्हणत आता इकडे आकाश भूमीला सोडवण्याचा प्रयत्न करतो. माधवरावांचा अखंड आई योगेश्वरीचा जप चालू असतो. आई योगेश्वरी या सगळ्यामध्ये आता आकाशच्या पाठीशी धावून येते. आकाश मग आता भूमीची हतकडी काढण्यासाठी जवळचाच एक मोठा दगड घेतो. दगड घेऊन तो आता भूमीची हतकडी ज्या लाकडाला बांधले झाडाच्या ते लाकूडच तोडण्याचा प्रयत्न करतो. हे करत असताना आकाशला या सगळ्यामध्ये हाताला लागतं, त्याला खूप त्रास होत असतो, पण तरीसुद्धा तो आता भूमीला सोडवण्यासाठी सगळं सगळं करायला तयार असतो. आणि त्यासाठी आता आकाश स्वतःला पण त्रास करून घेत असतो. भूमी म्हणते, आकाश सावकाश, तुला त्रास होतोय. आकाश म्हणतो, मला काही होणार नाही, तू कसलीही काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला वाचवणार. आणि आता इकडे आकाशने भूमीचा आता हात सोडवलेला असतो. म्हणजे आकाशने भूमीचा हात सोडवल्यावरती या सगळ्यामध्ये आग लागते. भूमी आणि आकाश तिकडून बाहेर पडणार, पण बाहेर पडायच्या आधीच आता खूप मोठी आग लागते. आग लागल्यावरती आता मात्र या आगीमध्ये दोघं जण पूर्णपणे अडकले जातात. दोघांच्या चारी बाजूने आग लागायला लागते. चारी बाजूने आग लागल्यावरती मग मात्र आता दोघं जण या सगळ्यामध्ये अडकतात. अडकल्यावरती इकडून बाहेर कसं पडायचं या दोघांनाही समजत नसतं. त्याच वेळेला आता मात्र दोघं जण तिथे उभी असतात आणि एकमेकाला मिठी मारतात. आई योगेश्वरीचं नामस्मरण कंटिन्युअस चालू असतं. माधवरावांनी आई योगेश्वरीचं कंटिन्युअस नामस्मरण चालू ठेवल्यामुळे इकडे मोठा चमत्कार घडतो. आकाश आणि भूमीला आपल्या सुटकेचा कोणताही मार्ग दिसत नसतो. दोघंही जण पूर्णपणे त्या सगळ्या गर्दीमध्ये अडकलेले असतात. त्याच वेळेला आता मात्र आकाश आणि भूमी यांना वाचवायला आई योगेश्वरीने केलेली युक्ती कामी येते. आणि ती युक्ती म्हणजे किंवा तो चमत्कार म्हणजे असं असतं की आकाश आणि भूमी हे दोघं जण चिंतेत असतात. भूमीला आपल्या मुलाची काळजी वाटत असते, आपल्या बाळाची काळजी वाटत असते आणि त्याच वेळेला चमत्कार घडत दोघं एकमेकांना मिठी मारून काय होणार, कसं होणार किंवा आत्ता आपण इथून सुटूच शकत नाही असा ज्या वेळेला विचार करत असतात त्याच वेळेला अचानकपणे पाऊस हजेरी लावतो. पावसाने जोरदार हजेरी लावलेली असते आणि झटझट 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 सगळीकडची आग विझायला लागते. भूमी आणि आकाश काही समजायच्या आत पूर्णपणे सेफ असतात. दोघांनाही आपल्या मरणाची ज्या वेळेला आशंका वाटत असते त्याच वेळेला इकडे या सगळ्यामध्ये आई योगेश्वरीने आपला चमत्कार दाखवलेला असतो. चमत्कार दाखवत अचानक अवेळी पाऊस आलेला असतो. अवकाळी पावसाने दोघांचाही जीव वाचवलेला असतो. पावसामुळे सगळी आग विझून जाते. दोघांनाही धक्का बसतो की या सगळ्या प्रकारामध्ये अचानकपणे ही आग विझली तरी कशी. दोघं जण आता आजूबाजूला पाहतात तर अवकाळी पडलेल्या या पावसामुळे दोघांचा जीव पटकन वाचलेला असतो आणि या सगळ्यामध्ये दोघं जण आता एकमेकाकडे एकटक पाहत बसतात. फायनली या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला आई योगेश्वरीने वाचवलेलं असतं. पाऊस पडल्यामुळे आग विझते. आकाश म्हणतो, बघ भूमी बघ, आपल्यालाच वाचवायला जणू हा पाऊस आलेला आहे असं म्हणत आता मात्र आकाश भूमीकडे पाहतो आणि चल या जंगलातून लवकरात लवकर आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा या जंगलातून आपल्याला इथून निघायला पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश आणि भूमी दोघं जण जंगलातून बाहेर पडायला निघतात आणि त्याच वेळेला प्रशांत त्या दोघांना शोधत शोधत तिथपर्यंत येतो. ताई, जीजू असा आवाज देतो. त्यावरती प्रशांतला पाहिल्यावरती भूमी खूप खुश होते आणि भूमीला पाहिल्यावरती प्रशांत खूप खुश होतो. ताई, ताई तू आलीस, ताई तू सापडलीस, ताई खरंच तू मला माफ कर, या सगळ्यामध्ये माझ्याकडून चूक घडली. मला माहित नाही की माझ्या मोबाईलवरून तुला कसा काय मेसेज गेला किंवा या सगळ्यामध्ये तुझ्यापर्यंत हा मेसेज कसा पोहोचला. मला खूप गोष्टींचा उलगडाच होत नाहीये ताई, मला खरंच माफ कर, या सगळ्यामध्ये आता मात्र मी तुझा दोषी आहे. यावरती इकडे आता भूमी म्हणायला लागते, प्रशांत अरे वेड्यासारखं काय बडबडतोयस, असं काही नाहीये. हे बघ, झाल्या गोल्या गोष्टी सगळ्या विसरून जा. मी या सगळ्यामध्ये सुखरूप आहे ना, मी सुखरूप आहे आणि आता कोणत्याही प्रकारची चिंता आपल्याला नाहीये, सगळी काळजी संपलेली आहे. तू या सगळ्यामध्ये आता स्वतःला कोणताही दोष देऊ नकोस. यावरती आकाश म्हणतो, पण भूमी एक गोष्ट खूप चांगली झाली की या सगळ्यामध्ये तू लोकेशन पाठवलंस. जर का तू प्रशांतला लोकेशन पाठवलं नसतंस तर मात्र खूप मोठी अडचण झाली असती. प्रशांतला लोकेशन मिळालं नसतं आणि आम्हाला तुझ्यापर्यंत पोहोचताच आलं नसतं. तू लोकेशन पाठवल्यामुळे आम्हाला तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत झाली आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचलो. खरंच भूमी तू खूप हुशारी दाखवलीस की लोकेशन पाठवलंस. पण भूमी मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुला कुणी किडनॅप केलं होतं, कोण होती ती लोकं, काय त्या लोकांचा हेतू होता, मला काहीच गोष्टी कळत नाहीयेत की काय होतं. आता खरं तर भूमीने सांगायचं की नाही की या सगळ्यामध्ये रागिणीने हे सगळं केलं होतं किंवा रागिणीचा हात होतो, पण जेव्हा बोलायला पाहिजे तेव्हा भूमी गप्प बसणार आणि जेव्हा सांगायला पाहिजे तेव्हा प्रशांतने तिला थांबवलेलं असतं. प्रशांत म्हणायला लागतो, जीजू मला असं वाटते की ही वेळ नाहीये आपण हे सगळं बोलण्याची, इथे जंगल आहे, कोणत्याही वेळेला इकडे प्राणी वगैरे येऊ शकतात, त्यामुळे आपण इकडून बाहेर पडूया का? यावरती आता इकडे भूमी म्हणते, हो, आपण सगळ्यात पहिले इथून बाहेर पडूया आणि त्यानंतर मग काय गोष्टी करायच्या त्या करूया. मी सगळं सगळं तुला आकाश सांगणार आहे. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये आकाशला तिथे काही बोलत नाही आणि प्रशांतच्या सांगण्यानुसार या जंगलातून सगळ्यात लवकरात लवकर बाहेर पडण्याचा दोघंही जण प्रयत्न करायला लागतात. मग प्रशांत म्हणतो, जिजू, मी गाडी दुरुस्त केलेली आहे, मी गाडी काढतो, आपण आता तिकडून निघूया, गाडी आपली व्यवस्थित झालेली आहे. असं म्हणत प्रशांत गाडी काढण्यासाठी तिकडून निघतो. मग जंगलात भूमी आणि आकाश हे दोघंच जण असतात. त्यावेळेला भूमीला आधार देऊन आकाश आता तिला तिकडून बाहेर काढत असताना अचानकपणे भूमीला वरतून पाऊस येतोय की काय असं वाटायला लागतं आणि त्यावरती आता भूमी वरती पाहते. त्यावर आकाश म्हणतो, भूमी, आत्ता पाऊस येणारच नाहीये, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये ना आता पाऊस येणार नाहीये, कारण हा पाऊस फक्त आणि फक्त आला होता तो आपल्याला दोघांना या संकटामधून वाचवाय, आपल्या दोघांना संकटामधून वाचवून हा पाऊस निघून गेलेला आहे, त्यामुळे आता काळजी करू नकोस. आई योगेश्वरीने फक्त आणि फक्त आपल्या दोघांसाठी हा पाऊस पाडला होता, आता पाऊस नाही येणार, चल आपण बाहेर पडूया. असं म्हणत भूमीचा हात धरून आकाश तिला बाहेर काढत असतो. त्याच वेळेला भूमीचा तोल जातो. तोल जाऊन भूमी आता खाली पडणार तर आकाश तिला सावरतो. आकाश तिला सावरत म्हणतो, काय झालं भूमी? यावर ती भूमी म्हणते, काही नाही आकाश, म्हणजे मी सकाळपासून अशी इकडे उभी आहे ना, या सगळ्यामध्ये मी तिथे उभी असल्यामुळे मला या सगळ्यामधून आता नीट उभं राहता येत नाही, पायावरती ताण आलाय, नंतर पावसात सुद्धा भिजलो, त्यामुळे खूप खूप परिस्थिती खराब झाली आणि मला नीट उभं सुद्धा राहता येत नाही. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आकाशला आता गोष्टी नीट समजून सांगते की या सगळ्यात तिला जो त्रास होत असतो तो सुद्धा ती आकाशला सांगते. यावरती आकाश म्हणतो, भूमी, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, तुला जर का त्रास होत आहे तर आपण एक गोष्ट करू शकतो, मी न तुला अगदी लहान बाळासारखं उचलून घेऊ शकतो आणि तुला घेऊन जाऊ शकतो, अगदी तुला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही तसं. यावरती भूमी म्हणते, आकाश, अरे इतकं काही नाहीये, इतकं काही नाही, मी नॉर्मल आहे रे, आणि मला माहिती आहे ना मला कोणत्याही गोष्टीचा त्रास झाला तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी खूप काही करशील किंवा माझ्यासाठी या सगळ्यामध्ये काहीही करायला तयार होशील, बाळासारखं अगदी मला तू उचलून घेशील, या गोष्टीची मला सगळी खात्री आहे, मला माहिती आहे की तू हे नक्कीच करशील, पण तसं काही करू नकोस, ही जमीन खूप ओबडधोबड आहे, या ओबडधोबड जमिनीमध्ये तुला त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे प्लीज आकाश तू असं काही करू नको. असं म्हणत भूमी आकाशला समजावून सांगत असते. आकाश म्हणतो, कसं भूमी, तुला किती त्रास झालाय तू मला सांग बरं. या सगळ्यामध्ये तुझ्या बाबतीत जे काही घडत गेले ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुला जो काही त्रास झालाय तो पण चुकीचा आहे आणि हा त्रास मी कसा काय सहन करू? ते काही नाही, या सगळ्यामध्ये मी तुला उचलून घेणार. भूमी सांगते, आकाश हे बघ, इतकं काही झालेलं नाहीये, तुझ्या हाताला सुद्धा आता लागलेलं आहे. मला वाचवताना तुझ्या हाताला लागलंय आणि तुला काही त्रास होत असताना तू मला उचलून घेणं हे मला अजिबात आवडलेलं नाहीये. आणि आता हे सगळं सगळं आता मात्र मला तुला अजिबात त्रास द्यायचा नाहीये असं म्हणत भूमी त्याला समजवत असते, सांगत असते. दोघांच्या मधलं आता मात्र बॉन्डिंग एकदम घट्ट होत असतं. दोघं जण या सगळ्यामध्ये आता एकमेकांच्या जवळ येत असतात. रागिणी इकडे निश्चिंत असते, काहीही झालं तरी आकाश भूमीला जिवंत काही घेऊन येत नाही आणि या सगळ्यामध्ये आता मात्र मला काहीही भूमी आता जिवंत बघायला मिळत नाही असं म्हणत आता मात्र इकडे रागिणी निश्चिंत असते. रागिणी निश्चिंत असते, पण तिला माहीत नसतं की भूमी आणि आकाश हे आता घरी यायला निघालेले आहेत. तोपर्यंत भूमी आणि आकाश दोघं जण एकमेकांच्या हातामध्ये हात ठेवतात. आकाशला भूमी सांगते, मी ज्या वेळेला इकडे अडकले होते ना त्यावेळेला मला माहिती होतं की तू मला नक्की सोडवायला येशील. मला आणि आपल्या बाळाला आता मात्र काहीही होऊ तू देणार नाहीस याची मला पूर्णपणे खात्री होती असं म्हणत भूमी आकाशच्या गालाला हात लावते. तोपर्यंत प्रशांतने इकडे आता गाडी काढलेली असते. प्रशांतने गाडी काढून या दोघांना तो हॉर्न देत असतो. तो पण भूमी आणि आकाश प्रशांतकडे जायला निघतात. फायनली आता आकाश गाडीत बसलेला असतो. आकाश गाडीत बसलेला असल्यामुळे आता आकाश म्हणायला लागतो, जो कोणी या सगळ्यामध्ये तुला आता या सगळ्यामध्ये तुला किडनॅप करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या माणसाला मी सोडणार नाहीये. काहीही झालं तरी त्या माणसाला मी आता जिवंत ठेवत नाहीये. कोण आहे काय आहे या सगळ्याचा मला शोध घ्यायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती आता मात्र कारमध्ये कुणीच काही बोलत नाही, कारण प्रशांत आणि भूमी दोघंही शांत बसतात. आकाशला कितीही काही सांगितलं तरी त्याला कळणार नाही किंवा त्याला पटणार नाही ही गोष्ट दोघांनाही माहिती असते. त्यामुळे आकाशला काहीही सांगायचं भूमी ठरवते की एकट्यात सांगायचं. खाली उतरल्यावरती मग मात्र भूमी आता आकाशला बोलायला लागते, आकाश हे सगळं करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुझी आई आहे. आत्यांनी या सगळ्यामध्ये मला मारण्याचा प्रयत्न केला होता. यावरती आकाश तरी सुद्धा म्हणायला लागतो, अगं पण भूमी आई असं का करेल, ही गोष्ट तू मला सांगशील का? यावरती भूमी म्हणते, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, त्यांना या घरावरती एखादी सत्ता पाहिजे आहे. मी तिकडे असले तर त्यांना ती सत्ता मिळणार नाहीये. या सगळ्यामध्ये त्या तुला आता ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता येईल ना तेव्हा तांदळातून एखादा खडा टाकून द्यावा तसं तुला टाकून देतील आणि मग तुला काहीही करता येणार नाही.
लवकरात लवकर डोळे उघड. जोपर्यंत सत्ता हातात आहे तोपर्यंत ती बाई तुझा फायदा घेते आहे आणि ही गोष्ट तुला कधी समजणार आकाश? असं म्हणत भूमी आता जीवाच्या आकांताने आकाशला समजवण्याचा प्रयत्न करत असते, आकाशला पटवण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाशला काही गोष्टी समजत नसतात. तो आता भूमीचं काही ऐकायला तयारच नसतो, पण त्याला या प्रचिती लवकरच येते. ज्या वेळेला तो घरी येतो त्यावेळेला इकडे रागिणी उतावळी झालेली असते. कधी एकदा भूमीच्या मरणाची गोष्ट माझ्या समोर येते असं मला झालेलं आहे, असं ती पौर्णिमाला बोलत असताना आकाशची धूमधडाक्यात एंट्री होते. आकाश तिकडे येतो, सगळं पाहतो, रागिणीचं बोलणं ऐकतो आणि भूमी जे काही बोलत होती तेच खरं होतं. भूमीने रागिणी आत्याला बरोबर ओळखलेलं आहे, हिनेच भूमीला मारायला माणसं पाठवलेत हे सुद्धा समजतं. आता इतकं सत्य समोर आल्यावरती आकाश या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.